आलीस? घेतलीस फोन? आवरली काय काम? सदा आणि कदा फोनच घेऊन बसते. सकाळपासून आत्ता फोन घेतलाय मी हातात. सकाळपासून काम करतोय ते दिसलं नाही काय तुम्हाला तुमच्या लेकाला? तुमचा लोक फोन घेऊन बसतोय तेव्हा जेवताना पण फोन घेऊन बसतोय तेव्हा. होय होय ग, त्याला काम असतात फोनवर. होय होय, लय कामाचं. इंस्टाग्रामची रील आणि युट्यूबवरचे व्हिडिओ बघत बसतात, ते दिसत नाही तुम्हाला. हा हा, लय बोलू नकोस. असू दे, घे बाई, घे घे, बस, चुकलं माझं, घे आणि बस फोन. होय होय, बर ते जाऊ दे, जरा लाडकी बहिणीचं वेळ आहे, माझ्या लाडकी बहिणीची योजना होत्या काय बघ की ग. बघितलं असतं, पण तुमचं वय का नाही साठच्या वर आहे, कसं होणार? जेव्हापासून तुझं लग्न करून घरात आल्यास इथं तेव्हापासून मला साडेसाती सुरू झाल्या बघ. एसटीत नोकरीला होतीस म्हणून तुझ्या पासावर फुकट फिरायचं म्हणून तुला सून करून घेतलो. ती नोकरी सोडलीस आणि वकील झालीस. माझ्या पोराला गरा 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 बोटावर फिरवतीस. आणि ते झालं, आता काय आपल्याला फिराया फुकट मिळणार नाही, अर्ध तिकीटवर तर फिरूया म्हणून अर्ध तिकीट करायसाठी वय नसताना वय वाढवून सांगितलो. आणि अर्ध तिकीट केलो तर मुख्यमंत्र्यांनी सगळ्या बायकासने अर्ध तिकीटच करून ठेवलं. आणि आता लाडकी बहीण योजना काढल्या, त्यात साठच्या वर चालत नाही. माझ्या सगळी साडेसातीच आहे माझ्या माग. तू आल्यापासूनच ग, तू आल्यापासूनच. ते सगळं जाऊ दे आता. तुमचं काशीला जायला त्याचं तिकीट मिळतं का बघतो, जावाच एकदाच. बरं ते तर फुकट आहे का बघ जरा, जातो निवांत मी. हम्म.